जमीनदारांची अट रद्द करावी किंवा शिथिल करावी. चर्मकार समाज बांधवांना जे कंत्राटी कर्मचारी असभ्य, उद्धट, असंवैधानिक गुंडेगिरीची भाषा वापरतात व फितुरी करतात त्या ब्रेकर्स India कंपनीचे कंत्राट रद्द करावे. N S F D C योजनेअंतर्गत वाहन कर्ज योजना तात्काळ सुरू करण्यात यावी. यासह विविध मागण्यांकरिता चर्चा करण्याकरता सकल चर्मकार समाजाच्या वतीने तत्काळ बैठकीचे आयोजन करण्यात आले असून या बैठकीमार्फत सविस्तर चर्चा करण्यात आली.
कोण रे अभी? हे बघा, तुम्ही कोणी मागं मागे उभं राहिले, मोकळे मोकळे उभं राहिले.
की संत रविदास महाराज की. चर्मकार समाजाच्या मागण्या मान्य, चर्मकार समाजाच्या मागण्या मान्य. अरे चर्मकार समाजासोबत जातीवाद करणारी या सरकारचं करायचं काय? चर्मकार रविदास महामंडळ जाचक अटी रद्द. अरे चर्मकार समाजासोबत जातीवाद करणारी या भाजप शिवसेना सरकारचं करायचं काय? चर्मकार समाजाच्या मागण्या, चर्मकार समाजाच्या मागण्या मान्य. चर्मकार समाजासोबत जातीवाद करणारी या शिवसेना भाजप सरकारचं करायचं काय? सर्वप्रथम मी या चर्मकार समाजासोबत जातीवाद करणाऱ्या या शिवसेना भाजप सरकारचा जाहीर निषेध करतो. या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचा मी जाहीर चर्मकार समाजाच्या वतीनं जाहीर निषेध करतो. ज्या संत रविदास महामंडळामध्ये अनेक दिवसापासून आमचे कर्ज प्रकरण प्रलंबित आहे, त्या कर्ज प्रकरणांना अजून कर्ज वाटप झालेलं नाही आहे, हे आमची मागणी आहे. त्याच्यानंतर संत रविदास महाराजांच्या जयंतीच्या दिवशी सार्वजनिक सुट्टी जाहीर झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. त्याच्यानंतर चर संत रविदास चर्मकार समाजासाठी एक अध्ययन केंद्र सुरू झालं पाहिजे Aurangabad Maharashtra लेवलचं, ही आमची मागणी आहे. त्याचबरोबर चर्मकार समाजाला ज्या जाचक अटी लावण्यात आलेल्या आहे, ज्या हिटलरशाही ज्या जाचक अटी लावण्यात आलेल्या आहे कर्ज मिळण्यासाठी, जामीनदाराची अट रद्द झाली पाहिजे, हमीपत्र वगैरे या जाचक अटी रद्द झाल्या पाहिजे. ज्या धर ज्या मुद्रा लोनच्या धर्तीवर जे लोन दिलं जातं त्या धर्तीवर संत रविदास महामंडळाचं लोन दिलं पाहिजे आणि संत रविदास महामंडळाचं स्मारक एक तयार झालं पाहिजे, ही आमची शासनाकडे मागणी आहे. आणि शासन चर्मकार समाज मुंबईच्या कार्यालयात जातो, प्रत्येक कार्यालयामध्ये संत रविदास महामंडळाच्या कार्यालयात जातो, ते महामंडळ आमच्यासाठी आहे, ते महामंडळ आमच्या समाजासाठी आहे. तिथले जे ब्रिक्स India कंपनीचे कर्मचारी कर्मचारी आहे ते.